नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज राष्ट्रीय मैत्री दिन साजरा केला जातो, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या येणाऱ्या पहिल्या रविवारी. म्हणजे या मैत्री दिनाची तारीख कमी जास्त होते, हमेशा दरवर्षी बदलत राहते. तर आज 3 ऑगस्टला हा मैत्री दिन आलेला आहे, ज्याला फ्रेंडशिप डे म्हणतो. आणि तरुण पिढी एकमेकाच्या हातामध्ये ते फ्रेंडशिप डेचं सूत्र बांधतात. आमच्या काळात तसं काहीही नव्हतं, मैत्री दिनही नव्हता, परंतु आजही आमची मैत्री टिकून आहे. आमचे जे बालमित्र आहेत, वर्गमित्र आहेत, ते वयाच्या साठीतसुद्धा एकमेकाच्या संपर्कात आम्ही आहोत. नोकरीतले मित्रसुद्धा संपर्कात आहोत. तर असा हा आज मैत्री दिन. या मैत्री दिनाच्या माझ्यातर्फे सर्वांना खूप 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 शुभेच्छा देण्यासाठी मी एक कविता तयार केलेली आहे. आणि उगाचच ही कविता कवी कल्पना म्हणून माझ्या मनामध्ये आली की मैत्री तर तशी अनेकांची असते, म्हणजे सगळेच काही कुणी कुणाचे दुश्मन नाहीत, सगळेच एकमेकाचे मित्र आहेत. परंतु मैत्री मैत्रीमध्ये फरक फरक असतो आणि ज्या मैत्रीत फरक असतो त्याला दोस्ताना म्हणतात. सलामत रहे दोस्ताना हमारा, त्याला दोस्ताना म्हणतात, त्याला दोस्ती म्हणतात. तर मैत्री आणि दोस्ती याच्यात काय फरक असतो नेमका, हे आज मी सांगण्याचा माझ्या कवितेतून प्रयत्न केलेला आहे. ऐकूया माझी आजची कविता, मैत्री आणि दोस्ती. <clears throat> आज उगीचच बसल्या बसल्या मनात आलं खरं, आज उगीचच बसल्या बसल्या मनात आलं खरं, दोस्ती आणि मैत्री यात काय फरक असेल बरं? विचार करून डोक्याला मग खूप ताण दिला, विचार करून डोक्याला मग खूप ताण दिला आणि अनुभवातून जाणवलेला फरक कळून आला. दोघीमध्ये अंतराचा खूप लांबचा पल्ला, दोस्ती आणि मैत्रीमध्ये दोघीमध्ये अंतराचा खूप लांबचा पल्ला. मैत्री म्हणजे औपचारिकता आणि दोस्ती म्हणजे कल्ला. बरोबर आहे की नाही? मैत्री म्हणजे औपचारिकता आणि दोस्ती म्हणजे कल्ला. मैत्री म्हणजे कधी नुसत्या पत्रिकेवरच बोळवण, मैत्री म्हणजे कधी नुसत्या पत्रिकेवरच बोळवण आणि दोस्ती म्हणजे घरी बोलवून दिलं जाणारं जेवण. मैत्रीमध्ये जास्त ताणलं तर तुटायचा ताण, मैत्रीमध्ये जास्त ताणलं तर तुटायचा ताण आणि दोस्ती म्हणजे विश्वासाची खांद्यावरची मान. मैत्रीपेक्षा दोस्तीची वेगळीच असते बात, मैत्रीपेक्षा दोस्तीची वेगळीच असते बात आणि चालताना एकमेकांच्या गळ्यात असतात हात. म्हणून दोस्ती सर्वांनाच मैत्रीपेक्षा प्यारी, म्हणून दोस्ती सर्वांनाच मैत्रीपेक्षा प्यारी, जगावेगळं नातं आणि जगावेगळी यारी.
आयुष्यात कधी असं बिनधास्त जगा, आयुष्यात कधी असं बिनधास्त जगा आणि खरंच एकदा मैत्रीपेक्षा दोस्ती करून बघा. खरंच एकदा मैत्रीपेक्षा दोस्ती करून बघा. मैत्री दिनाच्या आणि या फ्रेंडशिप डेच्या सर्वांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. उद्या पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.